हे आपलं पक्ष आदत नाही ना हो?
नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय डी के ढाबा इस्लामपूर यांचे हे दोन नंदी. नाव घेतल्यानंतर तुम्हाला समजलंच असेल, डी के ढाबा इस्लामपूर म्हणजे पळणारी गाडी आणि गुलालातील कंटिन्यू गुलालात असलेली गाडी. तुम्ही पाहू शकता नंदी कसे बसलेले आहेत आणि आज या वाघवाडी या मैदानात आलेले आहेत. नमस्कार मित्रांनो, वाघवाडी मैदानातील तुम्ही पाहता हे दोन नंदी, डी के ढाबा इस्लामपूर. जास्त काही बोलण्याची आवश्यकता नाही आहे मला. दादा, आपलं नाव कसं?
प्रतीक दीपक कदम, डी के ढाबा इस्लामपूर.
डी के ढाबा इस्लामपूर. नक्कीच. दादा, काय सांगाल आपल्या या दोन नंदीबद्दल? कमी विचारणं पण हे आहे, कारण कंटिन्यू गुलालात आहेत की नाही, कारण नावच इतकं फेमस आहे नंदींचं. काय सांगाल आपल्या नंदीबद्दल?
ठीक आहे, दोन बैल सगळे महाराष्ट्रात ओळखतोय. ह्यो सोन्या पक्षा.
नक्की नक्कीच, महाराष्ट्र, पूर्ण महाराष्ट्र ओळखतोय.
होय
डी के ढाबा फक्त नावच काफी आहे.
होय.
काय सांगाल आपल्या दोन नंदीबद्दल? कशा प्रकारे गुलाल घेतात आणि नियोजन कशा प्रकारे असतं?
नियोजन काय, आपले बंडाभाऊ, धुंडराम ड्रायव्हर, शेखर, प्रतीक वाघमारे हे आपले मित्रमंडळ आहेत, त्यांचे आपले नियोजन सहकार्य.
सहकार्य, त्यांचं सहकार्य नक्कीच असतं तुमच्याबरोबर.
हो.
नक्कीच. गुलालात किती दिवस झाला आहे मी हे विचारणं पण हे आहे, तरी पण मी विचारतो की आठवणीतला असा गुलाल कोणता आहे की जिथे तुम्हाला हे मैदान खूप भावलं गेलं?
आपलं पुसेगावचं, पुसेगाव
पुसेगावचं.
घरच्या गाड्या,
महाराष्ट्र केसरी अड्डा असतो पुसेगावला, घरची गाडी आपली पळालेली.
घरच्या गाड्या.
घरची गाडी पळाली होती. काय सांगाल आपल्या या नंदीबद्दल? कशा प्रकारे निगा राखली जाते किंवा कशा प्रकारे त्यांचं खाद्य असतं घरी?
खाद्य काय दोन टाईम, आपलं दोन टाईम खाद्य, पाणी, वैरण बिरण टाईम टू टाईम सगळं असते.
ओके. आणि ट्रेनिंग हे कशा प्रकारे दिलं जातं नंदींना?
ट्रेनिंग काय एकदा अड्डा चालू झाले की मग काय नसते, मग आपलं रेग्युलर 4-5 दिवसांना आपलं रेसलला
8 दिवसांनी एक वेळ बैल बाहेर काढ
रिहर्सलला बाहेर काढायचं
हां पळवायचं त्याला
मैदानलाच.
मैदानालाच.
मैदानला डायरेक्ट.
8 दिवसांनी
नक्की नक्कीच. आपल्या ड्रायव्हरचं नाव कसं असतंय?
धुंडराम ड्रायव्हर.
टुंडाम ड्रायव्हर कंटिन्यू तेच असतात की?
हा, तेच असते, तेच कंटिन्यू तेच आहे.
कंटिन्यू तेच असतात. नक्कीच
जोपासून बैला येऊ तेव्हापासून तेच आहे.
तेच आहे.
हा,
काय सांगाल चण्याबद्दल, काय सांगाल?
त्याने का आपलं डावी खांदी फिटतात.
डावी खांदी बोलतो.
हो.
नक्कीच. आणखी विचारेन की आपण आतापर्यंत कुठकुठल्या मैदानात गेलेला आहात? मोठ्या मोठ्या मैदान,
आपले कोळे बेळे सगळे आपले सगळे मैदान आपण पळालेलं आहे.
सगळे मैदान पळाले.
एक सुद्धा मैदान कधी राहिलेलं नाही आमचं फायनल वगैरे.
आपल्या भागातले जे जे मोठे ठराविक मैदान आहेत त्या सगळे बैल पळालेले आहेत.
वर घाट माता.
नक्की नक्कीच, कारण प्रत्येक अड्ड्यावरती गेलं किंवा मैदानावरती गेलं की नाव निघतंच की डी के धाबाची बैल आलेले आहेत म्हणून.
होय होय.
जसं की मी आता मैदानात आज जसं गेलो न कॅमेरा काढला तसं प्रत्येकजण म्हणायला लागलं की डी के धाबाची बैल आलेले आहेत, तुम्ही तिकडे जावा.
हम्म, हम्म.
म्हणजे हे नावच खूप काही तुम्हाला देऊन जातं.
होय.
काय सांगाल हे जे नाव मिळवून दिलेलं आहे तुमच्या नंदींनी, काय सांगाल या नंदीबद्दल?
हे नाव असं कोरलेलं आहे की ते मी कधीच मिटणार नाही.
नक्की नक्कीच. काय सांगाल या नंदींच्याबद्दल? कारण नंदींनी जे म्हणतात ना, नंदी नाव करून गेले मालकाचं.
हां.
काय सांगाल नंदीबद्दल, काय सांगाल मी विचारेन?
नंदी म्हणजे असं हे बैल आहे की कधी कुणाला मारत नाही, काय नाही, गुन्हे आणि बैल आहे.
गुणी बैल आहे,
हां, ड्रायव्हरनं आणि ड्रायव्हरला हाणाय बिनाची पण गरज नाही, ड्रायव्हरनं सारखं ओढूनच धरायचं.
ओढून धरायचं, इतका पळ आहे त्याचा जोरात.
होय, त्याला कधी हात लावून घेतच नाही.
नक्की नक्कीच दादा. आणखी पक्षाबद्दल काय सांगाल आपल्या?
पक्ष आत्ता पण तो नवीन घेतलेला आहे 11.5 लाख रुपयाला.
नवीन घेतलेला आहे. अच्छा
आत्ताच मध्ये 3-4 महिन्यापूर्वी आपण तो घेतलेला आहे.
अच्छा, ही नवीन खरेदी आहे.
नवीन खरेदी, नवीन खरेदी.
नक्की नक्कीच दादा. काय सांगाल या नवीन खरेदीबद्दल, कशा प्रकारे त्याचा पळ आहे?
तो काय दुई खांदी आपलं बैल ठाम, आतनं बाहेरनं कुठनं पण पळवा, कुठून कुठून.
कुठूनही एक दोन एखादं पळ. याच्याबरोबर आता जसं ही दोन तुमचे नंदी इथे आणलेले असतात, मी विचारेन की आणि पब्लिकला सुद्धा माहिती पडू दे की हे फक्त दोन बैलच आहेत आपल्याबरोबर की आणखी तुम्ही नंदी घरी पण नंदी आहेत?
आणखी एक आहे, घरी एक आहे. हो, सिकंदर म्हणून एक आहे, चौथा कोंड आहे.
सिकंदर म्हणून आहे.
हो, सिकंदर म्हणून
सिकंदर आणि
एकच आहे सिकंदर.
एक सिकंदर आहे.
एकच सिकंदर म्हणून आहे. त्याला कधी आपण उतरवणार आहात मैदानात?
तो परवा दिवशी पळवलेला, आता एक 2-3 10 तारखेला.
आता 10 तारखेला, 10 तारखेला,
10 तारखेला. कोणत्या मैदानात?
10 तारखेला काल्याच्या मैदान.
कालेच्या मैदानात येणार आहे 10 तारखेला. नक्की नक्कीच दादा. धन्यवाद या छोट्याशा मुलाखतीबद्दल आणि तुम्हाला फेऱ्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you.